नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक 1, सिल्कच्या साड्या जशाच्या तशा राहाव्या त्यासाठी त्यांना डिटर्जंटमध्ये न धुता त्याऐवजी शॅम्पूच्या पाण्यात धुवा. क्रमांक 2, कानामध्ये जर मळ झाला असेल तर अशावेळी मोहरीचे तेल अतिशय उत्तम मानले जाते. ते 2 ते 3 थेंब कोमट करून कानामध्ये घाला. याने कानामध्ये जमा झालेला मळ हळूहळू नरम होतो आणि बाहेर निघून जातो. क्रमांक 3, जर वारंवार डोके दुखत असल्यास, जर तुम्ही जास्त विचार किंवा चिंता करता त्यामुळे तुमचे डोके दुखते, त्यासाठी जास्त विचार करू नका आणि डोकेदुखी थांबवण्यासाठी आल्याचा चहा घ्या, याने आराम मिळतो. क्रमांक 4, इडल्या उरल्यावर कुस्करून त्याचा आपण नेहमी रव्याचा उपमा बनवतो त्याचप्रमाणे उपमा बनवा. अतिशय छान चविष्ट उपमा तयार होतो. क्रमांक 5, पनीरची भाजीची ग्रेव्ही छान चविष्ट होण्यासाठी त्यात 1 चमचा पावभाजी मसाला घालावा, यामुळे भाजी चविष्ट होते. क्रमांक 6, तळणीचे तेल जळून खराब होऊ नये म्हणून तळताना त्यात 2 टूथपिक आणि थोडेसे मीठ घालावे. क्रमांक 7, बहुतेक वेळा भांडी करपली असतील, कितीही घासली तरी देखील लवकर स्वच्छ होत नाहीत. अशावेळी रांगोळी टाकून भांडी घासावी, भांडी स्वच्छ निघतात. क्रमांक 8, फ्रीजची सफाई करायची असल्यास किमान 1 तास आधी फ्रीजचा स्विच बंद करून रूम टेम्परेचरवर आल्यावर साफ करावा. क्रमांक 9, किचन ओटा साफ करून झाल्यावर कपड्याचा तेलकटपणा आणि वास घालवण्यासाठी पाणी गरम करून त्यात 1 लिंबू पिळा. कपडा रुमाल काही वेळ भिजत ठेवून मग धुवून टाका. कपडा स्वच्छ छान होईल. क्रमांक 10, अंडी उकडलेले पाणी किंवा डाळ तांदूळ धुतलेले पाणी कुंडीतील रोपाला घालावे. झाडांसाठी ते खूप पोषक आहे. क्रमांक 11, वर्षभराचे लोणचे भरून ठेवलेल्या भरणीतून वापरासाठी लोणचे काढताना ओला चमचा वापरू नये, नाहीतर लोणचे लवकर खराब होते. क्रमांक 12, लसूण सोलून झाल्यावर हाताचा वास जात नसेल तर अगोदर हाताला थोडीशी टूथपेस्ट चोळून मग हात धुतल्याने लसणाचा वास जातो.
क्रमांक 13. पालक आणि कोथिंबीर, मिरची, आले याचा ताजेपणा टिकवण्यासाठी एखाद्या प्लास्टिक कंटेनरमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवा. क्रमांक 14. खारीकची पावडर लवकर होण्यासाठी खारीक व खोबरे एकत्र मिक्सरमध्ये बारीक करावी. क्रमांक 15. मिरचीचा खरडा काही वेळाने काळा पडतो, त्यासाठी खरडा करताना थोडे लिंबू पिळा, त्यामुळे रंग हिरवाच राहतो. क्रमांक 16. गुळाच्या पोळ्या करताना पिठात थोडे डाळीचे पीठ मिसळल्यास पोळी भाजताना गूळ वितळून पोळी बाहेर येत नाही व पोळ्या खुसखुशीत होतात. क्रमांक 17. घरामध्ये माशा, चिलटे फार जास्त आले असतील तर एक लोखंडी पळी गरम करून तिच्यात कापुराच्या 2 वड्या टाकाव्यात, म्हणजे कापुराच्या वासाने माशा, चिलटे नाहीशा होतात. क्रमांक 18. मिक्सर खराब झाला असेल तर मिक्सर पाण्याने धुवू नये, यामुळे मिक्सरच्या आतमध्ये पाणी जाऊ शकते आणि मिक्सर खराब होऊ शकतो. त्याऐवजी शक्य असेल तर ओल्या कपड्याने पुसून घ्यावा. क्रमांक 19. शूज ओले झाले असतील तर ते वाळले नाही तर त्याचा वास देखील येतो. अशा वेळेस न्यूजपेपरचा गोळा करून शूजमध्ये ठेवायचा. यामुळे न्यूजपेपर ओलावा शोषून घेईल आणि शूज लवकर सुकतील, तसेच त्याचा वास देखील येणार नाही. क्रमांक 20. केस गळतीपासून सुटका मिळवण्यासाठी सीताफळाचे फळ नियमितपणे सेवन करावे. हे फळ खाल्ल्याने केसांची चांगली वाढ होण्यासाठी फारच मदत होते. क्रमांक 21. त्वचा सुंदर, स्वच्छ व चांगली राहावी असे वाटत असल्यास नेहमी त्वचेला सनस्क्रीन लावायला चुकूनही विसरू नका. आपल्या उत्तम त्वचेसाठी सनस्क्रीन फार आवश्यक असते. क्रमांक 22. आहारामध्ये रोज 1-2 अंडी खावीत. अंडे खाल्ल्याने आपल्या शरीराला मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स मिळतात. क्रमांक 23. जर तुम्ही गोड जास्त खात असाल तर अधूनमधून काही कडू पदार्थ देखील खात जावे. क्रमांक 24. सकाळी रिकाम्या पोटी थंड पाणी पिऊ नका, ते शरीराला हानी पोचवते. नेहमी गरम पाणी प्या.
क्रमांक 25. केसांमध्ये कोंडा जास्त होत असेल तर त्याचे कारण म्हणजे केसांना शॅम्पू केला तर तो चांगला वॉश न होणे आणि केस ओले ठेवून केस बांधून जास्त काळ ठेवणे तर कोंडा जास्त होतो. आणि तिसरं म्हणजे केस धुवायच्या आधी आपण केसांना तेल नाही लावले तर केस कोरडे होऊन त्यामध्ये कोंडा होतो. कोंडा घालवण्यासाठी दह्यामध्ये आवळा पावडर घालून केसांना लावून ठेवा आणि अर्ध्या तासाने केस धुवा आणि कोंडा कमी होतो. क्रमांक 26. जर तुमचे हात नेहमी थंड पडत असतील तर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असू शकते. क्रमांक 27. झोपण्यापूर्वी कोमट पाणी पिल्याने किडनी स्वच्छ राहते. क्रमांक 28. बऱ्याचदा भात शिल्लक राहतो तर शिल्लक राहिलेला भात परतून खाताना तो शरीराला बाधू नये म्हणून त्यात एक चिमटी हिंग घाला. क्रमांक 29. तूप छान रवाळ व्हावे म्हणून लोणी काढताना त्यात थोडेसे मीठ घालावे. क्रमांक 30. लटकलेली पोटाची चरबी कमी करण्यासाठी 30 मिनिटे रोज फास्ट चालणे हा एक उत्तम पर्याय आहे. तसेच सूर्यनमस्कार, योगासने नियमित करावे आणि जेवण केल्यानंतर लगेच कधीही झोपू नये. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
असा बसल्यासारखं.